नमस्कार मित्रांनो, कसे आहात सर्वजण? मजेत ना? आता बाप्पाचं आगमन होणार आहे, तर मी आहे ना एक रेसिपी करणार आहे. त्याला लागणारं साहित्य तुम्हाला दाखवत आहे. तीळ आहे, पांढरे तीळ, शेंगदाणे एक वाटी आणि एक वाटी मी असा गूळ आहे बारीक करून घेतलेला आहे. बाप्पा येणार आहे, स्वागताची तयारी करत आहे मी. तुम्ही पण करा मी सांगितल्याप्रमाणे, खूप छान असते, नक्की बनवा. गॅस ठेव गॅस पेटवला, गॅसवर कढई ठेवली आणि हे शेंगदाणे आहे तर मी भाजून घेणार आहे, पूर्ण भाजून घेते मी आहे ना मित्रांनो. शेंगदाणे आहे ना थोडं कमी गॅसवरच भाजायला, कमी गॅसवर जर भाजलं तर शेंगदाणा छान भाजला जातो आणि टेस्ट पण छान येते. छान हळूनी भाजून घेते. तुम्ही कशी करता गणपतीची तयारी, तुमची कशी चालू आहे ते पण सांगा. आणि मी साध्या आणि सोप्या पद्धतीमध्येच करणार आहे, नक्की तुम्हाला पसंत येईल. आपण खूप घाई गडबडीमध्ये असतो, कधी कधी आपल्याला वेळ मिळत नसतो, तर अशा साध्या साध्या रेसिपी आपण करू शकतो देवाला नैवेद्यासाठी, किंवा आपण पंडालमध्ये जर आपण तिथे पण आपण नेऊ शकतो प्रसाद म्हणून. तर करून बघा, शेवटपर्यंत माझ्यासोबत राहा तुम्ही आणि बघा रेसिपी कशी वाटते ते पण सांगा कमेंट्समध्ये. दहा दिवसाचा कोणाकोणाकडे गणपती असते, काय करायचं अशी आपल्याला रोजचंच वाटत असते, तर मग अशा अशा पद्धतीने मी सांगत आहे, त्या प्र पद्धतीने तुम्ही करू शकता. आपल्याला प्रश्न पडतो की आता काय करायचं, आज काय करायचं, उद्या काय करायचं, सर्व काही आपल्या मना मनामध्ये आहे ना प्रश्न निर्माण होत असतात. तर साध्या साध्या रेसिप्या करायच्या देवाला नैवेद्यासाठी. मला एवढे शेंगदा शेंगदाणे भाजायला चार ते पाच मिनिट लागले. गॅस बंद करते आणि शेंगदाणे काढून घेते. हाच पॅन गरम आहे, याच्यामध्ये तीळ भाजून घेते अशा पद्धतीने. थोडं भाजून घ्यायचं. तीळ पण आपले भाजणे झालेले आहे. गॅस मी बंद केला. बघा मित्रांनो, पूर्ण आहे ना मिक्सीमध्ये मी टाकून घेतलं. जास्त काही भांडी वगैरे काही नाही काढायचं, थोडक्या भांड्यामध्ये. आणि गूळ पण याच्यात टाकून घेते आणि मिक्सी धरून घेते.
बघा मित्रांनो, शेंगदाणा कूट आणि गूळ दोन्ही मिक्स करून मी छान असं मिक्सी धरलेली आहे आणि याच्यामध्ये थोडं मला दूध टाकायचं आहे. थोडा कोरडा वाटत आहे म्हणून मी थोडं दूध टाकते आणि दूध टाकून छान मळून घेते. छान आहे ना, छान मिक्स करून घेते जेणेकरून आपला मोदक आहे ना फुटला नाही पाहिजे आणि छान आला पाहिजे. बघा मित्रांनो, किती छान आहे ना कलर आलेला आहे आणि मऊ झालेला आहे गोळा, बघू शकता. छान आहे, तेल बाहेर निघत आहे. छान मी मळलं याला. आता मोदक करते. छान मळून घ्यायचं जेणेकरून फुटलं नाही फाटलं नाही पाहिजे आणि दिसायला पण छान सुबक दिसलं पाहिजे. अशा प्रकारे तेल पण निघत आहे याच्यामधून. हे बघा मित्रांनो, साचा घेतला, याच्यामध्ये तीळ टाकले आणि छान प्रेस करत भरायचं आपल्याला दोन्हीकडून पण छान असं. आणि खालून पण छान प्रेस करायचं. छान मी याला पॅक केलं आणि आता काढून घेते. बघू शकता किती सुंदर असा आपला मोदक तयार झालेला आहे. अशाच प्रकारे आहे ना मी पूर्ण करून घेते. भरपूर तीळ टाकले मी आणि छान याच्यामध्ये भरून घेते. दोन्हीकडून पण भरायचं, इकडे पण आणि इकडे पण. बघा मित्रांनो, आपले पूर्ण मोदक आहे ना असे तयार झालेले आहे. किती सुंदर आहे. अशा प्रकारे मी नऊ मोदक आहे ना पूर्ण तयार करून घेतले. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली, गणपतीला केलेले मोदक तुम्हाला कसे वाटले नक्की कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. आणि खूप छान झालेला आहे मोदक, तुम्ही पण ट्राय करा. ही रेसिपी खूप सोपी आणि साधी आहे, काही जास्त काही ग-, म्हणजे जास्त हे नाही गरज आहे, थोड्याच वेळामध्ये खूप छान असे मोदक तयार झालेले आहे. नक्की तुम्ही ट्राय करा आणि व्हिडिओ पूर्ण बघा. पुन्हा भेटतो आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री-, जय श्री गणेशा, जय श्री गणेशा. नमस्कार मित्रांनो, देवासाठी मी कंठी करणार आहे, त्याला लागणारं हे सर्व साहित्य आहे. बघा कापूस घेतला मी, या कापसापासून आपल्याला कंठी बनवायची आहे. तर मी छोटा असा इतका कटक इथून कट केलेला आहे आणि बघा अशा पद्धतीने याची वात बनवायची आहे आता आपल्याला. छोटी किंवा मोठी तिथे आपल्या मर्जीनुसार असते आणि अशी बनवायची. रेडीमेड भेटले तर आणखीन छान. अशा पद्धतीने वात तयार करायची हातावर. बघा याला काही जास्त साहित्य पण जास्त पाहिजे नाही. या प्रकारे करून घ्यायची वात. हे बघा मी अशा पूर्ण वाती तयार करून घेतलेली आहे आणि फेविकॉल, कैंची आणि स्टेपलर आणि अशा मी अशा साईजच्या मी छोट्या छोट्या आहे ना पुट्ट्याच्या असे बनवून घेतलेले आहे. आणि ही लागणारी रिबन बघा असं फेविकॉल आहे ना पूर्ण लावून घ्यायचं, चिपकून घ्यायचं आणि एक एक वात आहे ना अशी चिपकवायची अशा प्रकारे. मी असे पृष्ठाचे आहे ना पैशाच्या साईजचे मी छोटे छोटे आकाराचे कट केलेलं आहे. असं लावून घ्यायचं पूर्ण. बघू शकता खूप सोपी पद्धत आहे. हा कापूस घेतला मी आणि मध्यभागी आपल्याला फेविकॉल लावून ठेवायचा आहे, चिपकवायचं आहे. बघा अशा प्रकारे चिपकून घ्यायचं आणि हे पूर्ण आहे ना आपण हातामध्ये धरायचं. हे वाती आहे ते बघा अशा पद्धतीने छान मोदकाच्या साईजच्या असं धरून घ्यायचं. मी अकरा वाती लावल्या आणि थोडंसं वरून आहे ना आणि थोडं जास्त झालं तरी कट करायचं कैंचीनं. बघा हा मोदकच्या आकाराचा किती छान तयार झाला. आणि थोडंसं आपल्याला वरचं आहे ना कट करायचं आहे, थोडी साईज कट करायची. बघा अशा प्रकारे आणि कलर लावायचा वर अशा प्रकारे. हे बघा, मी अशा प्रकारे आहे ना पूर्ण लावून घेत आहे. आणि मध्यम मध्ये आहे ना कापूस ठेवायचा. पुन्हा एकदा सांगत आहे मी, छान फेविकॉल लावून आहे ना असा जाडसर आहे ना कापूस ठेवायचा या प्रकारे. आणि पूर्ण हे वर घ्यायचे वाती, आपण बनवलेल्या वाती आहे ना लावलेल्या, ते पूर्ण असं वर करायचं. आणि असा पिळा मारायचा.
असा प्रकार होते
बघा, हे बघा अशा प्रकारे अशा प्रकारे तयार करून घ्यायचे पूर्ण.
करून घ्यायचं.
हे आहे ना आतमध्ये लावायचं आहे ना, हे आम्ही आहे ना खालून थोडं कट केलेलं आहे आणि वरची वरची बाजू आहे ती जशीच्या तशी ठेवलेली आहे, खालची आहे ना थोडं कट केलं. बघू शकता. हे बघा मित्रांनो, ही रिबन्स आहे, इथं पण पिन मारून घेतली आणि इथे पण पिन मारून घेतली आम्ही. आणि हा मोठा मोदक आहे बघा, इथे लावते सेंटरमध्ये. त्याच्यानंतर आता एक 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 आहे ना लावून घेते, सेम साईजमध्ये लावायचं अशा प्रकारे.
हे मध्ये मध्ये सांग.
हे मध्ये मध्ये आहे ना लावायचं आहे, याला फेविकॉल लावून अशा प्रकारे फेविकॉल लावायचं आणि चिपकवायचं. अशा प्रकारे मी पूर्ण चिपकून घेतले. हे बघा मित्रांनो, पूर्ण आहे ना आपली मोदक कंठी तयार झालेली आहे. अशा प्रकारे मी पूर्ण लावून घेतले आहे मोदक वगैरे. अशा प्रकारे आपली सुंदर कंठी तयार झालेली आहे. तुम्हाला माझ माझी ही कंठी किंवा हार कशी वाटते नक्की कमेंट्समध्ये सांगा आणि तुम्ही पण करून बघा मी सांगितल्याप्रमाणे. खूप सोपी आहे.
जय गणपती बाप्पा.